सावित्री, अहो थोडा वेळ या नदी किनारी थांबून आपण
मी काय म्हणते, आपण त्या नदी किनारे थांबू
आणि थोडा वेळ विश्रांती घेऊ.
आणि थोडा वेळ विश्रांती घेऊ.
थोडं नाश्ता पाण्याचं तरी बघूया.
थोडं नाश्ता पाण्याचं तरी बघूया.
कुठं भेटते का तर दोन दोन घास.
दोन घास कुठे भेटते की काय?
संगीत, सुरुवात कर गाण्याला.
हो सावित्री हो. अगं बसू आपण इथं, थोडा वेळ विश्रांती घेऊ.
सावित्री, येतो मी कुठून तरी
दया करा कुणी धर्म करा ना, दया करा कुणी धर्म करा ना, आम्हा गरिबावर नको आम्हा पुरण पोळी द्या भाकर पोटा पुरती, नको आम्हा पुरण पोळी द्या भाकर पोटा पुरती. दया करा कुणी धर्म करा ना, दया करा कुणी धर्म करा ना, आम्हा गरिबावरती. नको आम्हा पुरण पोळी द्या भाकर पोटा पुरती, नको आम्हा पुरण पोळी द्या भाकर पोटा पुरती. दारोदारी मागत होतो इतबर पोटासाठी रे दादा, इतबर पोटासाठी.
खर्रा लिंगचे जी, खर्रा लिंगचे.
दारोदारी मागत होतो इतबर पोटासाठी रे दादा, इतबर पोटासाठी. दया करा कुणी धर्म करा ना, दया करा कुणी धर्म करा ना, आम्हा गरिबावरती. नको आम्हा पुरण पोळी द्या भाकर पोटा पुरती, नको आम्हा पुरण पोळी द्या भाकर पोटा पुरती, नको आम्हा पुरण पोळी द्या भाकर शांती.
खर्रा निघला खर्रा.
सावित्री. रामकिसन, अगं हो. सावित्री, करण भाऊजी तरी किती दिवस किती विश्वास होता.
मी काय म्हणते, आपल्या करण भाऊजीवर सुद्धा किती विश्वास होता.
सावित्री, आपला स्वतःचा विचार न करता त्यांचे लाड पुरवले आपण.
आपण स्वतःचे विचार न करता त्यांचा लाड पुरवला आपण.
ज्यांना आपला स्वतःचा रक्त समजून कशाचीही कमी पडू न देता
ज्यांना आपला स्वतःचा रक्त समजून लहानाचं मोठं केलं,
आपलं सर्वस्व
आपलं सर्वस्व त्यांना दिलं.
पण आता या जगात आपलं कुणीच नाही.
पण आता आपल्या या कदा कुणीच नाही.
अगं आपलं या जगात कुणीच नाही म्हणून काय झालं? रामकिसन, अगं आपलं या जगात कुणीच नाही म्हणून काय झालं?
सावित्री, सावित्री, अगं आपल्या या जगात कुणीच नाही म्हणून काय झालं ग?
तो परमेश्वर तर आहे ना.
अगं तो परमेश्वर तर आहे ना.
सावित्री, कोणता कोणता परमेश्वर?
अहो, कोणता परमेश्वर?
तोच तर पूर्वीपासून आपल्यावर कोपला.
अहो, तोच तर आपल्या पूर्वीपासून कोपलाय.
तो परमेश्वर निर्दयी पाषाण दगड आहे, दगड.
हो, तो देव नाही, तो देव नाही तर एक दगड आहे, दगड.
कधीच याला आपली दया आली नाही. कधीच याला आपली दया आली नाही.
कधीच कधीच त्याला आपली दया आली नाही.
या तुमच्या परमेश्वराला मुळीच आपली ही दशा झाली नाही.
हा दगडा तुझ्या देवाला कधीच आपली दया येणार नाही.
कंटाळा आलाय मला या जगण्याचा.
अहो, पण का अर्थ आहे आपल्याला या जगण्याचा?
नको आहे मला हे जीवन.
नको आहे मला हे जीवन.
नाही सावित्री, असं बोलू नकोस.
नाही सावित्री, सावित्री रडू नकोस ग,
असं बोलू नकोस. तूच जर मला का सोडून गेलीस
आणि असं बोलू नकोस. अगं सावित्री, अगं तूच जर मला सोडून गेलीस
तर मी कुणाच्या आधाराने जगायचं? तर मी कुणाच्या आधाराने जगायचं?
मी माझ्या या पायाच्या पंगू अपंग जीवाने कुणाच्या आधाराने जगायचं ग?
अगं माझ्याकडे बघ.
हे बघ सावित्री, माझ्याकडे बघ.
एवढं मोठं कलंक डोक्यावर घेऊन मी का म्हणून जगतो?
सावित्री,
एवढं मोठं कलंक डोक्यावर घेऊन मी का म्हणून जगतो?
सावित्री, अगं एवढं मोठं कलंक माझ्या माती घेऊन मी का म्हणून जगतोय ग?
जगतोय ना फक्त ते तर तुझ्यासाठी.
जगतोय ना
ते तर फक्त तुझ्यासाठी.
हे एवढं पापाचा कलंक माती घेऊन जगतोय ते फक्त तुझ्यासाठी.
नाहीतर केव्हाच माझी जीवन जो संपवली असती.
नाहीतर मी केव्हाचीच माझी जीवनयात्रा संपवली असती का?
सावित्री, तुम्हाला जगायचं आहे.
तुम्हाला जगायचंय.
आपल्या प्रकाश भाऊजींनी आणि करण भाऊजींनी साठी फक्त.
तुम्हाला जगायचंच आहे आपल्या प्रकाश भाऊजी आणि करण भाऊजीसाठी.
आपल्या प्रकाश भाऊजी आणि करण भाऊजीसाठी. पण मी नाही.
पण मी नाही.
रडत नाही सावित्री, नाही. तू मला अर्ध्यावरच
नाही सावित्री, नाही.
सोडून जाऊ नाही शकत.
सावित्री, अगं आपल्या संसाराच्या सारीपाटाच्या रस्त्यावर तुम्हाला अर्ध्यावर सोडून जाऊ नाही शकत सावित्री.
सावित्री, नाही हो, आता मी जगूच शकत नाही.
नाही हो, मी आता जगू शकत नाही.
अखड
नाही सावित्री, असं बोलायचं नाही.
अखड अखड खालतं पडते. मी जहर.
असा मनात विचार सुद्धा करायचा नाही सावित्री.
मी नाही जगत.
अगं तुला जगायचं आहे माझ्यासाठी, मला जगायचं आहे तुझ्यासाठी. कोण राहिलं का मग आपलं?
नाही, मी नाही जगत.
रामकिशन तिला सावरत. सावित्री, सावित्री, काय झालं तुला?
ए सावित्री, सावित्री, काय झालं तुला? सावित्री, सावित्री, काय झालं तुला?
अगं तू बोलत का नाही? अगं तू बोलत का नाही?
सावित्री, सावित्री, तू बोलत का नाही? काय
बाटल बाटल बाटल.
मग बी तातकड काढते.
काय सावित्री, काय सावित्रीने विष पेलं?
असं काढ बाबा.
हे काय माझ्या सावित्रीने विष पेला?
नाही सावित्री, नाही.
नाही नाही नाही
बे.
नाही सावित्री, नाही नाही.
मी पण जगणार नाही.
तू मला सोडून गेलीस ना, कुणाहारी जगू मी, कुणाहारी जगू?
मी पण जगणार नाही.
अगं तुझ्या होतं कोण माझ्या या जगात? नाही, आता मी पण जगणार नाही.
शिशी तोंडाला लावून पिऊ लागतो, पण त्यात एकही थेंब जहर नाही. इथे सुद्धा एक थेंब नाही. इथे सुद्धा एक थेंब नाही.
मला इथं सुद्धा एक थेंब नाही.
परमेश्वरा, माझ्या बायकोला मारून माझ्यासारख्या पंगू माणसाला का जिवंत ठेवला परमेश्वरा?
अरे परमेश्वरा,
माझ्या परमेश्वरा, माझ्या बायकोला मारून.
अरे माझ्या बायकोला मारून माझ्या सारख्या पंगू माणसाला का जिवंत करता? ए सावित्री, ए सावित्री, सावित्री,
काय झालं का वहिनीला? प्रकाश, दादा दादा काय झालं वहिनीला? सर्वजण जवळ जात असतात. रामकिशन, ठीक आहे, इथेच थांबा हरामखोरांनो.
ए हरामखोरांनो, चला उठा, उठा. ए भना भवाने, चला.
माझ्या बायकोला कुठे स्पर्श
ए माझ्या बायकोला स्पर्शच नाही करायचा तुम्ही.
अरे तुमची लायकी नाही माझ्या बायकोला
अरे तुमची लायकीच नाही माझ्या बायकोला करायची.
करण, दादा दादा असा बोलू नकोस रे. करण, दादा असं बोलू नकोस, चुकलो आम्ही, क्षमा कर आम्हाला.
दादा, अरे दादा, असं बोलू नकोस रे. अरे चुकलो आम्ही, आम्हाला क्षमा कर.
रामकिशन, चुप नालायक माणसा,
चुप चुप हरामखोर माणसा,
काय बोलू नकोस.
अजिबात काय बोलू नकोस.
चूक तुम्ही केली
अरे अरे हरामखोराने चूक तुम्ही केली,
पण घात माझा झाला, पण घात माझा झाला.
पण घात माझा झाला रे, माझा झाला.
माझी सावित्री मला सोडून गेली, माझी सावित्री मला सोडून,
माझी सावित्री मला सोडून गेली.
तिने तुमच्यावर खूप माया केली,
अरे अरे तुमचीने तुमच्यावर खूप माया केली,
मरून गेली.
खूप माया केली रे, खूप माया केली तुमच्या.
किती माया केली, मरून गेली, पण तुमच्याबद्दल असलेला तिचा मायेचा बदल कधीच मरून गेली,
अरे अरे तुमच्या आठवणीमध्ये मरून गेली,
पण तुमच्याबद्दल असलेला तिचा मायेचा बादल
पण तुमच्याबद्दल तिच्या मनात असलेला मायेचा पादर कधीच आटला नाही रे.
कधीच, पण तिच्या पदराची सावली तुझ्यासाठी सुखावली.
तिच्या पदराची सावली तुमच्यासाठी सुखावली.
करण, करण व प्रकाश, करण व प्रकाश, वहिनी वहिनी एवढी रागावलीस का ग?
अजी हसा नको जी.
वहिनी, वहिनी,
ए वहिनी,
एवढी रागावलीस का ग?
अगं उठ ना.
आपल्या लेकरावर
अगं ए वहिनी, अगं उठ ना.
आपल्या लेकराला रागावलीस का ग?
अगं शेवटच्या वेळी सुद्धा आम्हाला.
अगं शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला तरी माफ कर ग. आमच्या हातून खूप चुका झाल्या ग.
रामकिशन, अरे बंद करा तुमचं हे
अरे बंद करा तुमचं हे रडगाणं.
तुमच्या ढोंगी रडण्याने मला काहीही फरक पडणार नाही.
तुमच्या या ढोंगी रडण्याने ना मला काही फरक पडणार नाही, मला काही फरक पडणार नाही.
रचना रडत, भाऊजी सारं हे माझ्यामुळेच घडलंय.
भाऊजी, हे सारं काय जे होत आहे ना ते माझ्यामुळेच होत आहे हो.
मला
मला माफ करा.
हवी ती शिक्षा द्या,
हो, तुम्हाला जी वाटते ना हवी ती शिक्षा द्या,
पण या अखेरच्या भेटीला मायेच्या पाखरांना दूर लोटू नका.
पण निदान या अखेरच्या भेटीमध्ये या मायेच्या पाखरांना दुरावू नका.
मायेच्या पाखरांना दूर लोटू नका. कारण नीच नालायक स्त्री, कारण नीच नालायक स्त्री
नीच नालायक स्त्री,
मध्ये बोलण्याचा तुला कोणी अधिकार
मध्ये
का तिकडे जाणे का
दिला?
मध्ये बोलायचा तुला काही एक अधिकार नाही.
साईडला का
तू तर आमच्या घरच्या प्रेमाला कलंक लावणारी नागिन आहेस, नागिन.
अरे तू तर आमच्या घरातील संसाराला कलंक लावणारी नागिन आहेस, नागिन.
तुझ्यामुळेच तुझ्यामुळेच रुसला पदर मायेचा,
अरे तुझ्यामुळेच तर, अरे तुझ्यामुळेच तर रुसला पदर मायेचा.
रुसला पदर माय. ही माझी वहिनी नसून माय आहे.
अरे ही माझी वैरी नसून माझी माय आहे ही.
प्रकाश, करण, प्रकाश, करण.
करण,
अरे रचनाला दोष देऊन काय उपयोग?
अरे रचनाला दोष देऊन काय उपयोग? अरे स्वतः आपणच माणूस विसरून पशु झालो.
यात या माऊलीचा काय दोष?
हा, यात हिचा काय दोष?
तू तर फक्त दादाला कलंक लावलास.
तुला तर कलंक.
मी पण दादाला मारहाण करून बिन पायाचा हाताचा,
मी तर दादाला मार हाण करून शिव्या गारी करून
बिना हाताचा व बिना पायाचा तुला अपंग केलं.
अरे बिन अपच केलं रे.
दादाच्या नावाचं वहिनीच्या गळ्यात चमकणारा मंगळसूत्र दारूसाठी विकला.
अरे दादा छान ना, तिच्या गळ्यात चमकणारं मंगळसूत्र ते तर मी गहाण ठेवलं विकून.
मी किती पापी आहे रे.
मी खूप पापी आहे,
मला जगण्याचा काहीही अधिकार नाही.
मला जगण्याचा काही अधिकार नाही.
चाकू काढून हातात पदर खुपसणार तोच रामकिशनचा जोरात आवाज येतो. रामकिशन जोराने, नाही प्रकाश, नाही.
नाही, मला जगण्याचा काही अधिकार नाही.
राम दादा मला माफ कर रे. दादा मला,
आपल्यालाच काहीतरी बरं वाईट केलं ते बरं.
दादा मला माफ कर रे.
लवड चाकवी नाही दिसे याच्यानं.
कसला पश्चाताप करताय रे आता? कसला पश्चाताप करताय तुम्ही? अरे वेळ निघून गेली रे, वेळ निघून गेली, सावित्री निघून गेली. अरे मुकलात रे, मुकलात तुम्ही मायच्या तिच्या पदाला मुकलात.
रामकिशन
हे सर्व काय दादा फक्त माझ्यामुळे घडते ना. मी दादा आता स्वतःला काहीतरी करून टाकतो.
रामकिशन जोराने, नाही
नाही कारण नाही, नाही कारण नाही.
नाही झटका येतो. प्रकाश सगळ्यांना एवढ्या दिवसांनी अबे जिंकता येते. प्रत्येक जण चुका करत असतो. हे एंडिंग आहे.
सिरियस घ्यायला पाहिजे तिथे चोचल्याच्या करतो.
तर दादा, दादा, काय झालं रे तुला?
म्हणजे तुम्ही हसा नको मेल्या.
प्रकाश, काय झालं रे तुला? रचना, नाही भाऊजी नाही, तुम्हाला काही होऊ देणार नाही.
काही होऊ देणार नाही आम्ही.
तुमची सेवा करायची एकदा तरी संधी द्या आम्हाला.
सेवा करायची एकदा तरी संधी द्या आम्हाला.
रामकिशन, नाही पोरी नाही, आता ते शक्य नाही,
नाही पोरी नाही,
आता ते शक्य नाही.
आता ते शक्य नाही ग.
माझा आशीर्वाद आहे तुला.
माझा आशीर्वाद आहे तुम्हाला.
तुमच्या पाठीशी तुम्ही सुखांचा संसार करा,
अरे तुमच्या पाठीशी माझा आशीर्वाद आहे. तुम्ही सुखाचा संसार करा.
सुखाचा संसार करा. आणि करण, माझ्या या प्रकाशला सांभाळ.
आणि करण करण माझ्या प्रकाशला सांभाळ रे. कुणी नाही रे तुझ्याशिवाय याच्या पाठीमागे, फक्त तूच आहेस.
फक्त तूच आहेस. एवढ्यात जोराचा आवाज येतो आणि रामकिशन मरतो.
अरे थांब ना यार, थांब ना का.
का रे माझ्या जीवनाचा खेळ मांडला, का रे माझ्या जीवनाचा खेळ मांडला. सांग पांडुरंगा तू का रे रुसला, सांग पांडुरंगा तू का रे रुसला. का रे माझ्या जीवनाचा खेळ मांडला, का रे माझ्या जीवनाचा खेळ मांडला.